नमस्कार मंडळी, ISROमध्ये अ, एक एकोणचाळीस वेकन्सीज आपल्यासमोर उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या इंजिनिअरसाठी आहेत. त्याची माहिती घ्यायच्या आधी अ, ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याच्यामध्ये नोकरीच्या संदर्भात असलेले सगळ्या सगळे व्हिडिओज आपण शेअर करत असतो. त्याचबरोबर इंटरव्ह्यूच्या किंवा नोकरीच्या तयारीच्या दृष्टीनं जे काही माहिती आपल्याला लागत असते त्याचे व्हिडिओज पण आपण इकडे अपलोड करत असतो, त्याचा पण अवश्य फायदा घ्या. तर ISROमध्ये जी अपॉ अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला देत असताना आपण जेव्हा त्यांच्या करिअर करिअर हे जे करिअर वेबसाईट आहे, करिअरचं पोर्टल आहे, तिकडे गेल्यानंतर advertisement number I S R ISRO I C R B three C P O C E P O two thousand twenty five, twenty fourth of June twenty twenty five, recruitment to the post of scientist engineer S C in the disciplines of civil, electrical, refrigeration and air conditioning and architecture. जेव्हा आपण याच्यावर क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये त्यावेळी आपल्याला हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये सगळे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. जुलै चौदापर्यंत आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. लोकेशन बेंगलोर असणार आहे. एरिया ऑफ वर्क हा scientist engineer S C C E P O असणार आहे. ओपन स्टेटस आहे. सेंट्रलाइज रिक्रुटमेंटच्या मार्फत सेंट्रल सेंट्रलाइज रिक्रुटमेंट प्रोसेसने तुमचं रिक्रुटमेंट केलं जाईल आणि ॲडव्हर्टिजमेंट तारीख जून चोवीस आहे. त्याच्यानंतर आपण बायलिंग बायलिंग्युअल ॲडव्हर्टिजमेंट बघू शकतो, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन बघू शकतो, अप्लाय कसं करायचं त्याची इकडे इकडून आपण अप्लाय करू शकतो. त्यानंतर आत्तापर्यंत झालेल्या परीक्षेमध्ये सिव्हिल, इलेक्ट्रिकल, रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनिंग याच्यामध्ये सर कंडिशनिंग आणि आर्किटेक्चर याच्यामध्ये जे प्रश्न विचारले जातो जाऊ होते गेलेले होते ते टिपिकली यांनी इकडे दिलेले आहेत. जेव्हा आपण ॲडव्हर्टिजमेंट क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. या ॲडव्हर्टिजमेंट पेजचे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं B E scientist civil, scientist engineer S C civil अठरा वेकन्सीज आहेत. त्याच्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन हे B B Tech or equivalent in civil engineering with an aggregate minimum of sixty five percent or C G P A six point eighty four or above. त्यानंतर बी बी ई इलेक्ट्रिकलमध्ये दहा वेका दहा पोस्ट आहेत. त्याच्यामध्ये पण बी क्वालिफिकेशन आहे B B Tech or equivalent in electrical engineering or electrical and electronics engineering with an aggregate minimum of sixty five percent marks or C G P A of six point eighty four or more. त्यानंतर पुढची वेकन्सी वेकन्सी आहे ती रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आहे. त्याच्यामध्ये नऊ नऊ वेकन्सीज आहेत, उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन आहे B B Tech or equivalent in mechanical engineering with air conditioning and refrigeration or allied subjects as electives or as a core subject in any of the semesters with an aggregate minimum of sixty-five percent marks or C G P of six point eight four or more. याच्या पुढची जी वेकन्सी आहे ती आहे आर्किटेक्चरची.
एक पोस्ट रिकामी आहे याच्यामध्ये. त्यामध्ये आर्किटेक्चरमध्ये तुमची बॅ बॅचलर्स डिग्री असली पाहिजे आणि सिक्स्टी फाय पर्सेंटपेक्षा जास्त मार्क्स किंवा सिक्स पॉईंट एटी फोर पे किंवा सिक्स पॉईंट एटी फोरपेक्षा जास्त सी जी पी ए असावा. Valid registration certificate with Council of Architecture असणं गरजेचं आहे. त्यानंतर बी ई सिव्हिल जे आहे, autonomous body P R L, याच्यामध्ये एक वेकन्सी आहे. त्याची क्वालिफिकेशन हे B E B Tech or equivalent in civil engineering with an aggregate minimum of sixty five percent marks or C G P A six point eighty four or more अशा प्रकारची ही अपॉर्च्युनिटी आहेत. याच्यामध्ये जे ऑब्विसली गव्हर्नमेंट नॉर्मनुसार सगळे रिझर्वेशन्स वगैरे तुम्हाला तुम्हाला मिळणार आहेत. याच्याबद्दल तुम्हाला ही जास्त मोठी नोटिफिकेशन नाही आहे, तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. महत्त्वाचे मुद्दे महत्त्वाचे मुद्दे आपण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एज मर्या एज लिमिट जे आहे ते अठ्ठावीस वर्षाचं आहे. चौदा जुलै चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त मोठे नसला पाहिजे आणि तेहतीस वर्ष for S C S T candidates आणि thirty one years for O B C candidates असं हे रिलॅक्सेशन त्यांना एज लिमिटमध्ये दिले देण्यात आलेलं आहे. पी डब्ल्यू बी डीचे प्रमाणपत्र तुम्हाला सर्टिफिकेट त्याचे डिटेल्स आहेत. त्यानंतर degree of disability P W B डीसाठीचे details आहेत. ॲप्लिकेशन कसं करायचं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. ॲप्लिकेशन आपण मल्टिपल पोस्टला करू शकतो, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. ॲप्लिकेशन कसं करायचं ते आपण पाहूया थोडक्यात. जेव्हा आपण इकडे click here to apply online click करतो, या पेजवर आल्यानंतर हे जी हे जे पोस्ट आहेत, सायंटिस्ट इंजिनियर सिव्हिल अठरा, scientist engineer S C electrical दहा, scientist engineer S C refrigeration and air conditioning नऊ, सायंटिस्ट इंजिनियर आर्किटेक्चर एक आणि सिव्हिल एक. याच्यामध्ये ज्या पोस्टला तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्या पोस्टवर आपण क्लिक केलं की त्याच्या पुढच्या पेजवर मध्ये आपण जातो. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण एकापेक्षा जास्त ॲप्लिकेशन करू शकतो. आपण जेव्हा या सिव्हिल फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये क्लिक केलं तर हे पेज ओपन होतं. इकडे गेल्यानंतर हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. त्याच्यामध्ये स्टेप वन ऑफ एट ही पहिली स्टेप आहे. याच्यामध्ये फुल नेम, दहावीच्या किंवा मॅट्रिक्युलेशनच्या मार्कशीटवर जे तुमचं फुल नेम असेल ते तुम्ही इकडे लिहायचं आहे. त्यानंतर email I D, retype email address. Email address लिहिताना अजिबात चूक करू नका, कारण या ईमेल ॲड्रेसवरच पुढचे सगळं नोटिफिकेशन्स आणि कम्युनिकेशन इस्रो तुमच्याबरोबर करणार आहे. त्यामुळे त्या ईमेलला तुम्हाला कंटिन्युअसली ॲक्सेस असला पाहिजे. Gender, category, are you ex service serviceman, father's name, next step वगैरे. Photograph only J P G or J P G, पन पन्नास के बीपेक्षा जास्त मोठी फाईल साईज नसावी. सिग्नेचर ऑफ the candidate इकडे अप्लाय करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप केल्यानंतर पुढची सगळी प्रोसेस जी आहे ती तुमच्यासमोर उपलब्ध होईल. ही झाली ॲप्लिकेशनची प्रोसेस. आता याच्यामध्ये जी ॲप्लिकेशन फी आहे, तुम्ही जर ऑलरेडी जॉब करत असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला एन ओ सी द्या एन ओ सी तुमच्या करंट एम्प्लॉयरकडून आणावी लागेल, ती द्यावी लागेल. ॲप्लिकेशन फी ही दोनशे पन्नास रुपये नॉन रिफंडेबल आहे, पण तुम्हाला सातशे पन्नास रुपये भरायचे. त्यातले पाचशे रुपये जे आहेत ते तुम्ही जेव्हा रिटन टेस्टला अपेअर व्हाल तेव्हा तुम्हाला रिफंड केले जातील. म्हणजे सुरुवात तुम्हाला सुरुवातीला तुम्हाला सातशे पन्नास रुपये भरायचे आहेत आणि जर तुम्ही woman, S C, S T, P W B D, ex serviceman असाल तर याच्यामध्ये सातशे पन्नास रुपयांचा रिफंड तुम्हाला परत मिळणार आहे आणि बाकीच्या मुलांसाठी पाचशे रुपयाचा रिफंड तुम्हाला परत मिळेल आणि अडीचशे रुपये जे आहे ते नॉन रिफंडेबल असल्यामुळे साडेसातशेपैकी अडीचशे घे जातील आणि तुमचे पाचशे तुम्हाला परत मिळतील. तर हे पेमेंट करण्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Internet banking, unified U U P I, debit card, domestic, credit card domestic अशा याच्यामार्फत तुम्ही हे पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर आणि ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर त्याचे डिटेल्स तुम्ही जी डॉक्युमेंट आहे ते अवश्य तुमच्या तुमच्याजवळ ठेवा, कारण त्याचं पुढे रेफरन्ससाठी महत्त्व आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ॲप्लिकेशन कंप्लीट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट घेता आली तर ती पण लक्षात ती पण तुमच्या तुमच्याजवळ असू द्या. डॉक्युमेंटेशन तुम्हाला पुढे उपयोगी पडू शकतं. तर हे सगळे डिटेल्स जे आहे, candidates who do not attend written test will not be refunded with any amount. तुम्ही जर रिटन टेस्ट अटेंड केली नाही तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं रिफंड मिळणार नाही, हे त्यांनी क्लिअरली इकडे दिलेलं आहे. सिलेक्शन जे आहे, रिटन टेस्टचे जे लोकेशन्स त्यांनी दिले आहेत, अहमदाबाद, बेंगलुरू, भोपाळ, चेन्नई, गुवाहाटी, हैदराबाद, कोलकाता, लखनौ, मुंबई, नवी दिल्ली, तिरुवन तिरुवनंतपुरम. मुंबईमध्ये मला वाटतं महाराष्ट्रामध्ये मुंबई एकच ठिकाण आहे. त्यानंतर हा written question paper of written test जे आहे त्याचे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पार्ट ए आणि पार्ट बी असेल. पार्ट एमध्ये ऐंशी एम सी क्यू असतील आणि एक मार्क प्रत्येक प्रश्नाला असेल आणि पॉईंट थर्टी थ्री हे निगेटिव्ह मार्किंग असेल तुमचं उत्तर चुकलं तर. पार्ट बीमध्ये तुम्हाला पार्ट ए जो आहे तो area or discipline specific part असेल. तुम्ही जर सिव्हिलमधून अप्लाय करत असाल तर त्याच्याशी निगडीत प्रश्न विचारले जातील. तुम्ही इलेक्ट्रिकलमधून अप्लाय करत असाल तर त्या त्याच्या इलेक्ट्रिकलशी निगडीत प्रश्न विचारले जातील. भाग पार्ट बी जो आहे त्यामध्ये ॲप्टिट्यूड आणि एबिलिटी टेस्ट असेल, त्याच्यामध्ये पंधरा एम सी क्यू आहेत आणि वीस मार्काचे टोटल याच्यामध्ये पंधरा मार्क पंधरा प्रश्नांना वीस मार्क्स असतील. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आता हे प्रश्न जे आहेत ते numerical reasoning, logical reasoning, diagrammatic reasoning, abstract reasoning आणि डिडक्टिव्ह रिझनिंग याच्या याच्या याचे तुमची टेस्ट केली जाईल. इंटरव्ह्यू जो आहे त्याच्यामध्ये तुमचे जे रिटन टेस्टमधला परफॉर्मन्स आहे त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी वन एस टू फाय रेशोमध्ये तुम्हाला सिलेक्ट केलं बोलवलं जाईल. उदाहरणार्थ one is to five ratio म्हणजे जर दहा वेकन्सीज असतील तर पन्नास मुलांना त्या इंटरव्ह्यू रिटन टेस्टच्या परफॉर्मन्समधल्या पन्नास वरच्या मुलांना त्या दहा पोस्टसाठी बोलवलं जाईल आणि त्यांचे इंटरव्ह्यू घेण्यात येतील. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. टेक्निकल नॉलेज चाळीस, अलोकेशन ऑफ मार्क्स दिलेलं आहे. General awareness and relevance through the area of specialization वीस, प्रेझेंटेशन कम्युनिकेशन कम्युनिकेशन स्किल्स वीस, कॉम्प्रिहेन्शन दहा, अकॅडमिक अचिव्हमेंटचे दहा मार्क्स आहेत आणि ते तुमच्या कॉलेजनुसार, तुमच्या परफॉर्मन्सनुसार, तुमच्या सी जी पी ए किंवा अदर तुमचे सर्टिफिकेशन असतील त्यानुसार तुम्हाला मिळण्यात दिलं जाईल. क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला आहे. अनरिझर्वड अँड ई डब्ल्यू एससाठी पन्नास इंटरव्ह्यूमध्ये कमीत कमी पन्नास मार्क्स पाहिजेत आणि टोटल साठ मार्क्स असले पाहिजेत. टोटल शंभरपैकी साठ मार्क्स तुम्हाला साठपेक्षा जास्त असले पाहिजेत. भाग पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये पन्नासपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला असले पाहिजेत, असं अशा अशा प्रकारची माहिती आहे. पॅनल जे आहे जनरल फॉर तुमचं जे फायनल मेरिट लिस्ट लागेल त्याच्यामध्ये पन्नास टक्के वेटेज हे तुमच्या रिटन टेस्टच्या मार्कला दिलं जाईल आणि पन्नास टक्के वेटेज हे तुमच्या इंटरव्ह्यू मार्क्सला दिलं जाईल. त्यानुसार तुमचे फायनल पॅनल तयार करण्यात येईल आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमचे रिक्रुटमेंटचे पुढचे डिटेल्स दिले जातील. याच्यामध्ये बेसिक पे जो छप्पन हजार शंभर रुपये प्रति महिना आहे, म्हणजे साधारण एक लाख रुपये प्रतिवर्षे प्रति महिना, म्हणजे बारा लाखाचं पॅकेज होतं एका वर्षामध्ये. अशा प्रकारची ही संधी तुमच्यासमोर उपलब्ध झालेली आहे. Only Indian nationals need to apply. आणि बाकी सगळे डिटेल्स जे आहेत ते तुमच्या तुम्हाला वाचून वाचल्यानंतर लगेच लक्षात येतील. त्याच्यामध्ये काहीही गडबड, काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही जर इंटरव्ह्यूला गेलात तर तुम्हाला से टू हा इंटरव्ह्यू कॅ इंटरव्ह्यूसाठी गेलेल्या मुलांना तुमच्या घरापासून ते इंटरव्ह्यूच्या लोकेशनपर्यंतचं second class train fare shortest रूटचं दिलं जाईल, हे लक्षात घ्या. त्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला फर्निश करावं लागतील तिकडे. जर तुम्ही नो टी ए तुम्हाला दिला जाणार नाही रिटन टेस्टसाठी. सगळी माहिती तुम्ही बरोबर द्या, चुकीची माहिती असेल तर तुमचं कॅन्डिडेटची बाद करण्यात येईल. अशा प्रकारची माहिती त्यांनी इकडे दिलेली आहे. कोणत्याही प्रकारचे कॅनव्हासिंग, लॉबिंग करू नका, त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. तर अशा प्रकारे ISROमधली जी अपॉर्च्युनिटी, संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे, त्याचा लवकरात लवकर लाभ आपण घेतला पाहिजे. कारण जो शेवटचा ॲप्लिकेशनची लास्ट डेट जी आहे ती त्यांनी दिलेली आहे चो जुलै चौदा दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये आपल्याला इकडे अप्लाय करायचं आहे, जेणेकरून पुढची जी प्रोसेस आहे ती सगळ्यांना आपल्याला अवगत अवगत करण्यात येईल त्यांच्या ईमेल I डीवरून वगैरे, आणि त्यानंतर आपण स्वतःची तयारी करू करत राहू. तर अशा प्रकारे ह्या ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर ह्या ही संधी स्पेसिफिकली तुम्हाला ॲप्लिकेबल होत नसेल तरी पण तुमचे मित्रमंडळी, शेजारी पाजारी सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना त्या संधीचा फायदा लाभ घेता येईल किंवा फायदा उचलता येईल. धन्यवाद.